चौदाशे बारा चौदा पंधरा वीस चौदा पंचवीस चौदा सव्वीस तीस एकतीस चौदा चाळीस एकेचाळीस पन्नास एकावन्न एकावन्न एक एकावन्न चौदा एकावन्न तीन
काय भाव गेली काका मका?
दोन हजार सोळा.
दोन हजार सोळा. किती दिवस झाले मका काढून?
मक्का काढून आठ दिवस होईल.
हो मी काय म्हणतो किती क्विंटल लिहिली?
नाही सांगता येत.
काय भाव गेले काका मका?
आता काय गेले हा, बाराशे एक्क्याऐंशी रुपये.
बाराशे एक्क्याऐंशी. कुठले तुम्ही?
आम्ही वायबुती.
काय किती दिवस झाले मका काढून?
मका काढून दोन दिवस आहे.
दोन दिवस. काय भाव गेले दादा मका?
पंधराशे पंच्याहत्तर.
पंधराशे पंच्याहत्तर. कुठले तुम्ही?
नारळा
नारळा. किती दिवस झाले मका काढून?
दोन चार दिवस झाले.
दोन चार दिवस. काय भाव गेले काका मका?
सोळा नव्वद.
सोळा नव्वद. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून पंधरा दिवस झाले.
काका काय भाव गेले मका?
चौदा एक्कावन्न.
चौदा एकावन्न. किती दिवस झाले मका काढून?
माझा आठ दिवस झाले ना रे.
आठ दिवस.
पैठणकर काढून म्हणजे वावरतून.
काका काय भाव गेले मका?
साडे अठरा.
हा?
साडे अठरा.
साडे अठराशे. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस.
दादा काय भाव गेले मका?
साडे चौदाशे.
साडे चौदाशे. कुठले तुम्ही?
तांबडा.
तांबडा. किती दिवस झाले मका काढून?
तीन दिवस.
काय भाव गेले दादा मका?
सतराशे अकरा.
सतराशे अकरा. कुठले तुम्ही?
साबरवाडी
साबरवाडे. किती दिवस झाले मका काढून?
पंधरा दिवस झाले. दोनदा पावसान धुतली.
हा?
दोनदा पावसान धुतली. अजून काय बोल?
सतराशे एकसष्ट.
सतराशे एकसष्ट. कुठले तुम्ही? नगरसूल. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस.
आठ दिवस. काय भाव गेले काका मका?
चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये. कुठले तुम्ही?
वडगाव
वडगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून चार दिवस झाले आज.
काय भाव गेले दादा मका?
सतराशे त्रेपन्न.
सतराशे त्रेपन्न. कुठले तुम्ही?
नगर.
नगरसूल. किती दिवस झाले मका काढून?
पंधरा दिवस.
काय भाव गेले काका मका
मका गेली आता तेराशे पंचवीस रुपये.
तेराशे पंचवीस.
राजेंद्र कातुरे.
कुठले तुम्ही?
मातुल.
वल्ली.
काय पंधराशे रुपये. पंधरा बारा तेरा पंधरा पंचवीस सव्वीस पंधरा तीस एकतीस चाळीस एक्केचाळीस पंधरा पन्नास हा पंधरा एकावन्न काय सोळाशे एकाहत्तर बहात्तर सतरा एक सतरा एक सतरा मामा किती सतरा पाच सतरा अकरा पस्तीस चाळीस सतरा चाळीस एक चाळीस दोन हा?
हम्म.
चाळीस एक चाळीस सतरा चाळीस तीन.
खाली गेल्याशिवाय
काय भाव गेले काका मका सतरा एकावन्न कुठले तुम्ही कुठले नांदे सर किती दिवस झाले माका काढून आठ दिवस काय भाव गेले दादा माका
सतरा एक्कावन्न नांदेड सर आठ दिवस अठराशे एक्कावन्न
अठराशे एकावन्न कुठले तुम्ही नगर सर किती दिवस झाले माका काढून
नगर दहा बारा दिवस झाले पंधरा दिवस
दहा बारा. काय भाव गेला दादा माका
अठराशे रुपये अठराशे
हा अठराशे कुठले तुम्ही नगर सर किती दिवस झाले माका काढून
नगर मग काढून चार दिवस झाले.
चार दिवस काय भाव गेला दादा माका
बारा अठ्याहत्तर
बारा अठ्ठ्याहत्तर कुठले तुम्ही अंगुलगाव किती दिवस झाले माका काढून आजच काढले.
अंगुलगाव आजच काढले. हार्वेस्टरनं काढलेली मग काय तुम्ही पाहू शकता माल.